नमस्कार. आजपासून 345 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी म्हणजे 3 एप्रिल रोजी साल 1680 दुपारच्या वेळी रायगडावरती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्राणज्योत मालवली. त्याआधी काही दिवस ते आजारीच होते. महाराजांचं ते आजारपण आणि निधन याबाबत वेगवेगळे प्रवाद आहेत आणि इतिहास अभ्यासकांमध्ये, संशोधकांमध्ये सुद्धा त्याबाबत बरीच मतभिन्नता आहे. ते असो, महाराजांचं निधन झाल्यावर गडावरील जगदीश्वराच्या मंदिरासमोरच त्यांच्या पार्थिव शरीराला अग्नी दिला गेला आणि काही काळाने तिथेच त्यांची समाधी बांधली गेली. त्या मूळ समाधीचं छायाचित्र इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी आजच महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं फेसबुकवरती त्यांच्या अकाउंटवरती पोस्ट केलेलं आहे. पुढे 1818 साली raigad पेशव्यांकडून ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. त्यावेळी तेव्हाच्या वारंवारच्या सगळ्या लढाया आणि त्या सगळ्या संघर्षात तोफगोळ्यांचा होणारा प्रचंड वापर यामुळे रायगडावरती प्रचंड विध्वंस झालेला होता. अगदी महाराजांच्या समाधीस्थळाचं सुद्धा काही प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. एक पुस्तक आहे रायगडची जीवनकथा या नावाचं, शांताराम विष्णू आवळसकर यांनी लिहिलेलं आहे ते आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळानेच 1962 साली ते प्रकाशित केलेलं आहे. नेटवरती उपलब्ध आहे. त्यात रायगडाबाबत त्या काळातील खूप सारी माहिती आपल्याला मिळते, अतिशय उद्बोधक आहे. 1818 ते पुढे जवळपास 50-60 वर्ष एकेकाळी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावर फारसं कोणी जात येतसुद्धा नव्हतं हे वाचून आपल्याला धक्का बसतो. परंतु त्याहीपेक्षा मोठा धक्का आपल्याला हे वाचून बसतो की खुद्द आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची सुद्धा कोणत्याही प्रकारची काळजी, देखरेख, दिवाबत्ती हे सुद्धा त्या 50-60 वर्षांमध्ये कोणीही करत नव्हतं. mahatma jotiba fule 1869च्या दरम्यान प्रथम जेव्हा रायगडावरती गेले तेव्हा तिथली सगळी भयंकर आणि मन उद्विग्न करणारी परिस्थिती त्यांनीच नंतर दीनबंधूच्या एका अंकातून प्रकाशित केली आणि ती सगळी माहिती प्रकाशित झाल्यानंतर सगळीकडे खळबळ उडाली. इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी त्यांच्या आमच्या इतिहासाचा शोध आणि बोध या पुस्तकामध्ये महात्मा फुलेंचं ते लिखाण प्रकाशित केलेलं आहे. त्याच्यामध्ये महात्मा फुले लिहितात, पुण्याला आलो आणि शिवछत्रपतींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी रायगडी जाण्यास निघालो. समाधीची जागा शोधण्यात 2-3 दिवस गेले. घाणेरी आणि इतर जंगली झुडपं कुऱ्हाडीने तोडीत तोडीत रस्ता काढावा लागला. शिवजन्म उत्सव साजरा करावा म्हणून समाधीवरील सर्व कचरा धुवून काढला आधी आणि नंतर त्यावरती फुलं वाहिली. महाराजांना अभिवादन केलं. प्रेक्षक आणि श्रोते हो, लक्षात घ्या, ही सगळ्यात पहिली शिवजयंती जी महात्मा ज्योतिबा फुलेंनी रायगडावरती पोहोचून 1869 साली समाधीचा मार्ग शोधून काढून तिथे सुरू केली. परंतु तिथे त्यावेळी पुढे जे काही घडलं ते प्रचंड संतापजनक होतं. ज्योतिबांनी पुढे लिहिलं आहे, ही सगळी हकीकत, मी महाराजांच्या समाधीची पूजा केली, ही सगळी हकीकत गावच्या तिथल्या खालच्या ग्रामभटास कळताच तो गावातून वर आला. कुणबट शिवाजीच्या थडग्याचा देव केला. मी ग्रामजोशी असताना दक्षिणा सुद्धा देण्याचं सगळं बाजूला राहिलं, केवढा माझा हा अपमान, असं म्हणून त्याने लातेने महाराजांच्या समाधीवरची ती सगळी फुलं वगैरे उधळून लावली. बघा काय म्हणायचं. आणखीन पुढे तो ग्रामजोशी जो होता, ग्रामभट, तो काय म्हटला बघा, ज्योतिबांनी लिहून ठेवले, अरे कुणबटा, तुझा शिवाजी काय देव होता म्हणून त्याची पूजा केलीस? तो शूद्रांचा राजा, त्याची मुंजसुद्धा झालेली नव्हती. त्या ग्रामभटाचे ते उद्गार ऐकून साहजिकच ज्योतिबा फुले प्रचंड संतप्त झाले. त्यांनी स्वतःनीच लिहून ठेवलेलं आहे की मी प्रचंड रागाने अगदी वेडापिसा झालो. ज्यांच्या जीवावरती पेशव्यांना राज्य करायला मिळालं त्या शिवप्रभूंच्यासाठी मी आणलेली सगळी पूजा सामग्री या भटभिक्षुकानं त्याच्या पायातील पादत्राणाने लाथाडावी. मी संताप वायूने अगदी वेडा होऊन गेलो. हे महात्मा ज्योतिबा फुले यांचं आत्मकथन आहे. किती राग होता आपल्या महाराजांविषयी एका ठराविक वर्गामध्ये तेव्हा पहा, महाराजांच्या निधनानंतर इतक्या वर्षांनी सुद्धा. पुढे मग महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवाजी महाराजांवरती एक प्रदीर्घ असा पोवाडा रचला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यात महाराजांच्या सगळ्या गुणवैशिष्ट्यांचा अतिशय समर्पक असा त्यांनी आढावा घेतला, उल्लेख केला आणि महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी, महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी ज्योतिबांनी प्रयत्न सुरू केले. त्यानंतर काही मग ब्रिटिश अधिकारी ते ज्योतिबांचे प्रयत्न पाहून raigad वर पोहोचले. महाराजांच्या समाधीची दुर्दशा पाहून त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी सुद्धा खंत व्यक्त केलेली आहे. जेम्स डगलस आणि अन्य काही अधिकारी त्यांचा त्यात समावेश आहे. महाराजांचे तत्कालीन वारसदार कोल्हापूर आणि साताऱ्याच्या गादीचे, त्याचप्रमाणे पेशवे राज्यकर्ते, यापैकी कोणीही chhatrapati shivaji महाराजांच्या समाधीच्या दुरुस्तीसाठी एक छदामसुद्धा खर्च केला नव्हता किंवा त्यासाठी प्रयत्नसुद्धा केले नव्हते. याबद्दल त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या लिखाणातून धारेवर धरले. म्हणजे पहा, raigad ची जीवनकथा या पुस्तकामध्ये ते सगळं सविस्तरपणे आलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. ते सगळं वाचताना आपण प्रचंड संतप्त आणि दुःखी कष्टी होऊन जातो. 1895 पासून मग पुढे lokmany tilak आंनी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराचा प्रश्न हाती घेतला. एक समिती त्यासाठी स्थापन झाली, बराच निधीसुद्धा जमला, परंतु देशाच्या स्वातंत्र्याचं आंदोलन, टिळकांचा सगळा कारावास या सगळ्यामुळे महाराजांच्या समाधीचा प्रश्न मागे पडत राहिला. त्यासाठी जमा झालेले त्या काळात तब्बल 25,000 रुपये, म्हणजे खूपच मोठी रक्कम होती, ती त्या समितीने पुण्याच्या डेक्कन बँकेत ठेवली. ती बँकच अचानक बुडाली. साहजिकच महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी जमा झालेला सगळा पैसाही बुडाला.
त्या घटनेविषयी सुद्धा बरेच प्रवाद आहेत, परंतु ते असो. पुढे तर लोकमान्य टिळकांचंच 1920 साली निधन झालं. त्यानंतर काही वर्षांनी मग महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराचं काम बऱ्याच खटपटी लटपटींनंतर मार्गी लागलं. त्यापूर्वी 1897, 1902 आणि 1915 साली काही ब्रिटिश अधिकाऱ्यांनी महाराजांच्या समाधीची काही प्रमाणात दुरुस्ती केली होती, असे दाखले त्या raigad चे जीवनकथा पुस्तकामध्ये आहेत. परंतु या सगळ्याची सुरुवात mahatma jotiba fule यांच्या प्रयत्नांमुळेच झाली, हे वास्तव आहे, ही वस्तुस्थिती आहे. raigad वर 1818 नंतर पुढच्या 50 वर्षांच्या काळात फोफावलेल्या सगळ्या रानटी झाड्या झुडपांमधून मार्ग काढून महाराजांच्या समाधीचा शोध घेणं आणि शिवजयंतीची सुरुवात करणं याचं संपूर्ण श्रेय mahatma jotiba fule यांचंच आहे. RSS प्रमुख मोहन भागवत किंवा मनसे प्रमुख राज ठाकरे किंवा आणखीन कोणी त्याचं श्रेय लोकमान्य टिळकांना देतात, परंतु त्याला काही अर्थ नाही, ते संदर्भही नाही. फार तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी या संदर्भात जी सुरुवात केली ती टिळकांनी काही प्रमाणामध्ये पुढे नेली असं आपल्याला म्हणता येईल. त्या वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचा वाद सध्या प्रचंड चर्चेत आहे. 1926 पर्यंतचे महाराजांच्या समाधीस्थळाचे जितकी म्हणून छायाचित्र उपलब्ध आहेत, जितकी चित्र उपलब्ध आहेत, त्यामध्ये कुठेही त्या वाघ्या कुत्र्याचं स्मारक दिसत नाही. स्वतः राज ठाकरे यांनीच शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांची ETVसाठी घेतलेली एक जुनी मुलाखत, तिचा एक भाग नुकताच पुन्हा एकदा व्हायरल झालाय, माझ्याही पाहण्यात आला. raigad वरच ती मुलाखत चित्रित झालेली आहे. त्यात खुद्द बाबासाहेब पुरंदरे या संदर्भात सांगतायत की महाराजांच्या चितेमध्ये उडी घेणारा कुत्रा वगैरे या कहाणीमध्ये काही तथ्य नाही. समाधीच्या जीर्णोद्धारासाठी स्थापन झालेली समिती देणग्या गोळा करत असताना इंदोरला पोचली. संस्थाने किंवा राजेसाहेब म्हणू आपण, त्यांनी त्यांना थांबायला सांगितलं खाली आणि आपल्या एका सेवकांच्या करवी भरीव स्वरूपाची देणगी त्यांनी त्या समितीच्या सदस्यांकडे पाठवून दिली. साधारण ते 5,000 रुपये त्या काळात असावेत असं उल्लेख आहे कुठे. परंतु राजेसाहेब स्वतः का भेटायला येत नाहीत आपल्याला, असा प्रश्न समितीच्या त्या सदस्यांना पडला. तेव्हा त्या सेवकांनी सांगितलं की राजेसाहेबांना अत्यंत प्राणप्रिय असणाऱ्या एका कुत्र्याचं नुकतंच निधन झालेलं आहे आणि त्यामुळे ते प्रचंड दुःखी आहेत, कष्टी आहेत. त्यांनी ही भरीव देणगी दिलेली आहे समाधीच्या जीर्णोद्धारासाठी. तुम्हाला योग्य वाटल्यास त्यांच्या त्या कुत्र्याच्या स्मृतिप्रित्यर्थ तुम्ही काही केलं तर राजेसाहेबांना बरं वाटेल तुमच्या मनावर. ते ऐकून घेऊन पुण्यात परतले ते समिती सदस्य आणि एका शिल्पकाराच्या कारखान्यात ते गेले होते. तिथे एका परदेशी ब्रीडच्या कुत्र्याचं एक शिल्प आधीच ठेवलेलं होतं त्या कार्यशाळेत. त्यांनी तेच घेतलं आणि त्याची महाराजांच्या समाधीच्या शेजारी स्थापना करून टाकली. ना तो वाघ्या ना महाराजांच्या चितेत उडी घेतलेला तो कुत्रा. आणि खुद्द बाबासाहेब पुरंदरेंनीच हे सांगून ठेवलंय बघा. तर हे असं सगळं आहे. ते असो, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक समीक्षक आनंद घोरपडे यांचं शिवछत्रपती समज गैरसमज हे पुस्तक वाचलं मी. ते रूढ अर्थानं शिवचरित्र नाही आहे, तर शिवचरित्रातील महत्त्वाच्या पैलूंबाबत केलेलं हे विवेचन आहे. लोकशक्ती प्रकाशन मुंबईने ते प्रकाशित केले. सध्या ते आउट ऑफ प्रिंट आहे.
मी ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय ज्ञानेश महाराव यांच्याकडील त्या मूळ पुस्तकाची झेरॉक्स मारून घेतले माझ्या संग्रहात ठेवण्यासाठी. त्यात एक प्रकरण आहे, शिवाजी महाराजांनी काय कमावलं आणि नंतर त्यांच्या पश्चात त्यातील काय गमावलं गेलं, त्यातील काही थोड्या बाबी आज महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्हाला सांगाव्याशा वाटतात, महत्त्वाच्या आहेत म्हणून. शिवाजी महाराजांनी या देशात आपलं स्वतंत्र सार्वभौम राज्य स्थापन केलं. राज्याभिषेक करून घेऊन नवीन शिवराई हो नाणी त्यांनी स्वतःची वापरात आणली. पेशवाईत मात्र ते सगळं पुन्हा बंद झालं आणि पुन्हा बादशाही नाणी वापरात आणली गेली. धर्माबाबतच्या महाराजांच्या सहिष्णू भूमिकेला पेशवाईमध्ये छेद देण्यात आला. पेशव्यांमधील सगळ्यात शूर अशा पहिल्या बाजीरावाला मस्तानीपासून झालेला मुलगा समशेर बहादर, त्याला हिंदू धर्माची दीक्षा देऊन कृष्णसिंह हे नाव देण्याची बाजीराव पेशव्यांची इच्छा होती पहिल्या, परंतु ती त्यांना पूर्ण करता आली नाही. शिवाजी महाराजांनी अत्यंत प्रगतिशील विचार करून हिंदू धर्मातील बुरसडलेल्या खुळचट, अन्यायी आणि जन्मावर आधारित अशा जातवार श्रमविभागणीची पूर्ण मोडतोड करून टाकली स्वराज्यात त्यांच्या, आणि स्पृश्य अस्पृश्यतेचा सगळा कलंक दूर सारून दलितांच्या हातात सुद्धा शस्त्र आणि नानाविध जबाबदाऱ्या सोपवून त्यांना सगळ्यांना स्वराज्य निर्मितीच्या कार्यात सहभागी करून घेतलं. पुढे पेशवाईत मात्र त्या सगळ्याला हरताळ फासला गेला आणि अस्पृश्यता वगैरे अमानवी प्रकार पुन्हा सुरू झाले. समुद्र प्रवास वगैरे धर्मविरोधी मानला जाण्याच्या काळात आपल्या महाराजांनी त्या सगळ्या खुळचट रूढी दूर झुगारून दिल्या आणि स्वतःचं आरमार उभारलं. परंतु पुढे 1756मध्ये पेशव्यांनी बघा ब्रिटिशांचीच मदत घेऊन शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या त्या आरमाराचा नाश करून टाकला. महाराजांनी सुरू केलेला शिवराज्याभिषेक शक 1777मध्ये नाना फडणवीसाने सखाराम बापूच्या मदतीने बंद करून टाकला. अशा अनेक बाबी आहेत याच्यामध्ये नोंद आहेत, त्या वाचताना आपण दुःखी आणि उद्विग्न होऊन जातो की महाराजांनी काय केलं होतं सुरू आणि ते कसं नंतर बंद पडण्यात आलं. स्वराज्याच्या संकल्पनेची महाराजांच्या महानता आणि महत्त्व पुढच्या लोकांना समजलंच नाही, त्यांच्या वारसदारांना, अगदी पेशव्यांना वगैरे सगळ्यांना, जे औरंगजेबाला सुद्धा अचूकपणे समजलं होतं. महाराजांनी स्वतःचा छत्रपती म्हणून राज्याभिषेक करून घेतला, त्यामागचं मर्म औरंगजेबाला पुरेपूर ठाऊक होतं. माझं स्वराज्य भले तुझ्या तुलनेमध्ये टिचभर असेल तुझ्या साम्राज्याच्या, परंतु ते आजपासून सार्वभौम आणि स्वतंत्र आहे, कोणत्याही मोगली सुभ्याचा माझा स्वराज्य भाग नाही, हे महाराजांनी स्वराज्याभिषेकाद्वारे अधोरेखित करून टाकलं. आणि त्यामुळेच राज्याभिषेकाची बातमी कानावर पडताच, या अल्ला तू पण शिवाजीला सामील झालास, आता मी काय करू, असे हताश उद्गार औरंगजेबाने काढले होते, जे काफी खानाने इतिहासामध्ये नोंदवून ठेवलेले आहेत.
3 एप्रिल 1680 रोजी महाराजांचं निधन झालं आणि त्यानंतर ते वृत्त ज्यावेळी औरंगजेबापर्यंत पोहोचलं त्यावेळचे त्याचे उद्गार आहेत. शिवाजी हा एक थोर सेनापती होता. अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीमध्ये त्याने स्वतःचं राज्य निर्माण केलं आणि माझं सैन्य त्याच्या विरोधात लढत असतानाही मागच्या 19 वर्षांमध्ये त्याने स्वतःचं राज्य वाढवत वाढवतच नेलं. कोण म्हणतोय हे? औरंगजेब. raigad वर 1906 साली जो शिवजयंती उत्सव साजरा झाला त्याच्यामध्ये lokmany tilak स्वतः सहभागी होते. लोकमान्य टिळकांच्या सनातनी आणि कर्मठ धार्मिक विचारांबाबत आपले आक्षेप निश्चितपणे असू शकतात, आहेत, परंतु भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचं अनमोल योगदान आपण कधीही नाकारू शकत नाही. तर त्या 1906 सालच्या शिवजयंती उत्सवामध्ये टिळकांनी raigad वरती जे विचार व्यक्त केले ते आजच्या उथळ बुद्धीच्या नवहिंदुत्ववाद्यांनी आणि त्या संभाजी भिडे, मिलिंद एकबोटे वगैरे प्रणित नवशिवप्रेमींनी अवश्य ऐकायला हवेत. त्या उत्सवामध्ये टिळक म्हणाले होते, शिवाजी मुसलमान धर्माचा शत्रू नव्हता. त्यांच्या धर्मभावनांना न दुखवता तो मोगलांशी लढला. मुळात तो लढा धर्माधर्मातील नव्हता, तर जुलूम आणि स्वातंत्र्य यामधला तो संघर्ष होता. त्यामुळे आम्ही साजरा करीत असलेला हा शिवजयंती उत्सव मुसलमानांना खिजवण्यासाठी अजिबातच नाही. उलट त्यांनीही उत्साहाने आमच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हायला हवं. कोण म्हणून गेले हे? lokmany tilak. असो, हे सगळं असं वास्तव आहे आपल्या इतिहासात. आपल्या महाराजांविषयी आपण सगळेच, आपल्यातील प्रत्येकजण खूप काही बोलू शकतो, सांगू शकतो, नाही का? आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आदरणीय इंद्रजित सावंत सरांनी त्यांच्या महाराजांच्या समाधीचा मूळ फोटो पोस्ट केला, जुना, तो पाहिला आणि त्यातून आजच्या या भागासाठी मला प्रेरणा मिळाली. थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला काय वाटलं या सगळ्या एपिसोड हे सगळं भाष्य ऐकून त्याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कमेंट्सद्वारे अवश्य कळवा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.